आज दोन मोठ्या लग्न समारंभांची चर्चा सध्या जोर धरतीये. ठाकरे गटाच्या नेत्याच्या मुलीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री Eknath Shinde जाणार आहेत. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या घरी हा लग्न सोहळा आहे आणि या सोहळ्याचं उद्धव ठाकरेंना देखील निमंत्रण आहे. मात्र ते जाणार की नाही या संदर्भात अद्यापही निश्चित माहिती नाही. खासदार sanjay raut मात्र या सोहळ्यामध्ये उपस्थित राहतील. दुसरीकडे फडणवीसांच्या पुतण्याचं देखील लग्न आहे. माजी मंत्री shobha fadnavis आंचे नातू तन्मय यांचा विवाह सोहळा नाशिकमध्ये पार पडतोय. संदीप सुराणा यांची कन्या सिद्धी यांच्यासोबत हा विवाह पार पडणार आहे. फडणवीस या लग्नासाठी कालपासूनच नाशिकमध्ये मुक्कामी आहेत. राज्यपाल c p radhakrishnan हे सुद्धा नाशिकमध्ये पोहोचणार आहेत. तर कोण कोणाच्या लग्नाला येतं हा काही राष्ट्रीय विषय आहे का असं sanjay raut यांनी म्हटलंय. मंगल कार्यामध्ये कुणी कुणाला आशीर्वाद द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असल्याचं सुद्धा राऊत म्हणतायत.
कोण कोणाच्या लग्नाला येत आहे हा काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय मला वाटत नाही. तो काय फार गांभीर्याने घ्यावा असं मला आता वाटत नाही. एखाद्याच्या मंगल कार्यामध्ये कोणाकडून कोणाला आशीर्वाद द्यावेत हा ज्याच्या त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे ना. हे मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणतो. त्याच्यामुळे मंगलमय लोकांनी अशा कार्याला यायचं असतं. आता त्यांनी कोणाला बोलवलं मला माहीत नाही.